मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सुंदर असा एक रत्नागिरी जिल्ह्यात या ठिकाणी farmhouse पाहण्यासाठी. तुमच्या बजेटमधला farmhouse, छोटासा farmhouse या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आज आपला हा farmhouse तुम्हाला या ठिकाणी भरवाडी वस्तीमध्ये मिळणार आहे. सदरचा आपला farmhouse हा 3.75 एकरचा असून यामध्ये तुम्हाला पूर्ण व्हरायटीची फळझाडे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल या ठिकाणी क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला आंबा, काजू, नारळ, फणस, कोकम, सुपारी इत्यादी सर्व प्रकारची फळझाडे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. या ठिकाणी मसाल्याची झाडं असतील, तुम्हाला या ठिकाणी चिकू असेल, पेरू असेल, आवळा असेल, या ठिकाणी तुम्हाला जांभूळ असेल, या सर्व फळझाडं तुम्हाला या plot मध्ये मिळणार आहेत. तसेच एक सुंदर असं या ठिकाणी farmhouse तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असं konkanighar या plot मध्ये तुम्हाला मिळणार आहे. अतिशय सुंदर लोकेशनला हा plot तुमच्यासाठी उपलब्ध झाला आहे. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये एक सुंदर असे शेतघर आहे. तसेच एक या ठिकाणी शेततळही मालकांनी आजच्या आपल्या plot मध्ये बनवून ठेवला आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं हे तुम्हाला या ठिकाणी farmhouse मिळणार आहे. हे जे घर आहे यामध्ये तुम्हाला 2 bedroom, hall, kitchen, toilet bathroom सर्व सुविधा आहेत. तसेच पुढे अंगण आहे, त्यामुळे तुम्ही बाहेर बसून पूर्ण निसर्गाचा आस्वाद या ठिकाणी घेऊ शकता. असा plot आहे. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी एक बोरवेल, एक विहीर या ठिकाणी मिळणार आहे. तसेच बारमाही वाहणारा झरा आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी टच आहे. मोठमोठी तुम्हाला या ठिकाणी कोकमची झाडी plot मध्ये मिळणार आहेत. तसेच काजू ज्यांचं भरघोस असं उत्पन्न सध्या ह्या plot मध्ये आपल्याला मिळतं, त्या काजू या ठिकाणी तुम्हाला 100च्या आसपास या काजू मिळणार आहेत. तसेच साधारणतः 100-125 तुम्हाला या ठिकाणी प्युअर रत्नागिरी हापूसची कलमे आजच्या आपल्या plot मध्ये मिळणार आहेत. मित्रांनो, भरवाडी वस्तीमध्ये आजचा आपला हा farmhouse आहे. समोर पाहिलात तर 20 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला घरं मिळणार आहेत. रोडचा विचार केला तर अधिकृत रोड आजच्या plot ला आहे. रोडच्या मार्गाने गेला तर साधारण तुम्हाला 40 ते 50 मीटरच्या अंतरावरती घर पाहायला मिळतील. आणि समोरासमोर जर आपण विचार केला तर साधारण 20 मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी पूर्ण वाडी वस्ती आपल्याला पाहायला मिळेल. मोठमोठी हापूसची कलमी तुम्हाला पाहायला मिळतील. साधारण त्यांचं वय हे 15 किंवा 20 एवढं वय ह्या झाडांचं आहे. तसेच काजूचंही साधारणतः 12 ते 13 वर्ष, 14 वर्ष हे वय ह्या ठिकाणी काजूचं आहे. मित्रांनो, मालक स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी एक बंधारा बनवत आहेत. जो झरा आहे त्याचं पाणी अडवण्याचं काम या ठिकाणी आता चालू आहे. स्वतःच्या खर्चाने या ठिकाणी एक सुंदर असा हा बंधारा मालक या ठिकाणी बांधत आहे. तसेच या बंधाऱ्याच्या बाजूला आपली विहीर आहे, जिला भरपूर पाणी या ठिकाणी आहे. विहिरीच्या पाण्याचा वापर मालक ह्या पूर्ण plot मध्ये झाडांसाठी करतात. तसेच बोरवेलचा वापर हा पिण्याच्या पाण्यासाठी केला जातो. तसेच नळपाणी योजनेचंही कनेक्शन आजच्या आपल्या plot मध्ये उपलब्ध तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. लाईट आहे या ठिकाणी, तुम्हाला कोणताही खर्च नाही आहे. सध्या तुम्ही पाणी भराल तर सध्या आपल्या ह्या विहिरीला साधारण 12 ते 15 फुटावर बारमाही पाणी तुम्हाला पाहायला मिळेल. बाजूला वाहता झरा तुम्हाला plot ला लागून या ठिकाणी पाहायला मिळेल. अतिशय सुंदर लोकेशनला सुंदर असा farmhouse या ठिकाणी मी घेऊन आलो आहे. तोही तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला हा मिळणार आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला या ठिकाणी शेवटला मिळणार आहे, त्यामुळे पूर्ण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पूर्ण व्हरायटीची कोकणी फळझाडे तुम्हाला पाहिजे असतील आणि तीही पूर्ण तयार farmhouse मध्ये तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. मोठमोठ्या माडांची झाडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. समोर तुम्ही पाहिला तर या ठिकाणी बोरवेल आजच्या आपल्या plot मध्ये जी आहे ती समोर तुम्हाला पाहायला मिळते. एक छोटं शेतघरही आहे, ज्याचा वापर तुम्ही गोठा किंवा शेतघर असा करू शकता किंवा जे तुम्ही कामगार ठेवाल त्यांना राहण्यासाठी त्या घराचा वापर करू शकता. म्हणजे एक सुंदर असं konkanighar आणि एक शेतघर असं तुम्हाला दोन घरं या plot मध्ये मिळणार आहेत. मित्रांनो, टायटल क्लिअर, वर्ग 1चा हा सातबारा आहे, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही सहजरित्या पोहोचू शकता. कनेक्टिव्हिटी सुंदर आहे. तुम्हाला ह्या पूर्ण plot ची माहिती पाहिजे असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पूर्ण माहिती या ठिकाणी पुरवली जाईल. तसे मित्रांनो, बरं वाडी वस्तीमध्ये तोही अतिशय सुंदर लोकेशनला तुम्ही जर plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. एका बाजूला तुम्हाला काजूची लागवड पाहायला मिळेल, तर एका बाजूला तुम्हाला आंब्याची लागवड या ठिकाणी पाहायला मिळेल. स्वतंत्र या ठिकाणी रस्ता, अधिकृत विकत घेतलेला रस्ता तुम्हाला या plot ला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण plot ची किंमत या ठिकाणी मालकांनी 70 लाख रुपये सांगितले आहे. 3.75 एकर या पूर्ण farmhouse ची किंमत या ठिकाणी मालकांनी 70 लाख रुपये सांगितले आहे. बजेटमधला हा plot तुम्हाला मिळणार आहे. सुंदर असं डौलदार konkanighar तुम्हाला यामध्ये मिळणार आहे आणि पूर्ण व्हरायटीची झाडे या plot मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, हा plot तुम्हाला आवडल्यास, हा farmhouse आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर या plot ला भेट द्या. तसेच konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांना अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू तुमच्या आवडत्या चॅनलवर, konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.